आणि या योजनेच्या माध्यमातून मागच्या 57 वर्षापासून विविध व्यवसाय प्रशिक्षण आपण लोकांना देत असतो. टेलरिंग असेल, फॅशन डिझायनिंग असेल, अंगणवाडी सेविका, मोबाईल रिपेअरिंग, असं 57 वर्षापासून ही योजना काम करते. आणि रायगड जिल्ह्यामध्ये डॉक्टर मेधा सोनाई मॅडम आणि डॉक्टर किरीट सोनाईजी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी सर, आपले उपाध्यक्ष बेलेकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आपण मागच्या 20 वर्षापासून रायगड जिल्ह्यात काम करतोय. आतापर्यंत 64,000 विद्यार्थी आपण कव्हर केलेले असून आपल्याला 6 वेळा राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. तर हे सगळं काम करत असताना मागे स्किल हब हा प्रकल्प सुरू करण्यासाठी सरकारने आम्हाला विनंती केलेली होती. त्या पद्धतीने आपण स्किल हबच्या 4 बॅचेस कर्जत नेरळला घेतलेल्या होत्या. संकल्प प्रोजेक्ट आपण याच ठिकाणी त्या मशिनरी आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत. तो संकल्प प्रोजेक्ट पण या सेंटरला चालतो आणि सरकारच्या मागणीनुसार आपण या सहान सेंटरला विश्वकर्मा योजना सुद्धा सुरू केलेली आहे. आणि ही विश्वकर्माची पार्लरची 5वी बॅच आहे आणि जनशिक्षणची 9वी बॅच आहे, कारण 4 बॅचेस या ठिकाणी टेलरिंगच्या सुद्धा झालेल्या आहेत. आणि तुम्ही सगळे जे विद्यार्थी आहात, या वर्षाची ही शेवटची बॅच असेल, बाकी 1 एप्रिलपासून नवीन बॅचेस, नवीन डाटा सगळा क्रिएट होईल. त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांना फोन केलेले होते, 0 डे असेसमेंट आपण घेतली, 2 वेगवेगळ्या बॅचेसमध्ये तुमच्या परीक्षा झाल्या आणि तुम्ही पास होऊन फायनली या ठिकाणी आलेला आहात. आपण असं सुद्धा म्हणू शकतो की रायगड जिल्ह्यामध्ये जे 3-4 हजार विद्यार्थी आहेत ते कदाचित 21 तारखेनंतर बाद पण होतील, त्याच्यात तुम्ही सॉर्ट आउट होऊन इथपर्यंत आलेला आहात. हे तुमचं पण लक आहे की तुम्हाला संधी मिळाली. मला वाटतं 5 सेंटर रायगड जिल्ह्यात अजून चालतात. पोयनाडला एक सेंटर होतं, मला वाटतं ते बंद झालं ना मॅडम, ते बंद झालं. आणि बाकी 2-3 सेंटर आहेत, त्यांचा काय परफॉर्मन्स आपल्याला माहिती नाही, पण 1-1 2-2 3-3 बॅचेस त्या ठिकाणी होऊन ते ते सेंटर पण त्या त्या ठिकाणी सध्या तरी बंद आहे. तर आपलं सेंटर अतिशय उत्कृष्टपणे काम करतंय. 135 विद्यार्थ्यां 37 विद्यार्थ्यांपैकी 135 विद्यार्थी आपल्याकडे पास झाले. 2 विद्यार्थी आलं न आल्यामुळे नापास झालेले आहेत, पण ते त्यांचं नशीब आहे. आणि आता आपली ही बॅच 11ची बॅच होती, 11 पैकी एकाचं आज लग्न अचानक कसं काय ठरलं मला माहिती.